काय निमित्तानं?
आज अतुल बाबांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचे आपले मान्य शंकरराव खबाले आणि दुसरे आपले तानाजी चौरे हे दोन्ही शंकरराव जिल्हा परिषदचे सदस्य राहिलेले आहेत आणि मला वाटते तानाजीराव हे आपले काँग्रेसचे प्रवक्ते ते होते. आणि या सर्व त्यांनी आणि त्यांच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये अतुल बाबांबरोबर काम करण्याचा निर्णय घेतला. आज त्यांचा प्रवेश अधिकृतरित्या होतोय आणि त्या निमित्तानं त्यांचा प्रवेश घेण्यासाठी आणि पक्ष म्हणून आम्ही सगळे अतुल बाबांच्या बरोबर आहोत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे अतुल बाबांबरोबर पूर्ण ताकदीने आहेत. हा अनुभव आपण यापूर्वी पण घेतलाय आणि आता पण ते आपल्याला बघायला मिळते. आणि याच पद्धतीनं अतुलबाबांची ताकद ही कराड तालुक्यामध्ये कशी वाढेल आणि त्याला आता मंत्री म्हणून माझ्यावर नक्कीच काम करण्याची जबाबदारी दिली आहे. त्यामुळे माझ्या मंत्रिपदाच्या माध्यमातून सुद्धा अतुलबाबांना जी काही ताकद मला देता येईल पक्षवाढीसाठी ती नक्की देण्याचा माझा प्रयत्न राहील. बाबांचं नेतृत्व तरुण आहे आणि त्यांनी म्हणजे तसं बघितलं तर अपयश पचवून ते आज विजयी झालेले आहेत. आणि कुठल्याही मला वाटते राजकीय माणसाच्या जीवनातलं एक सगळ्यात महत्त्वाचं असं की अपयश पचवायची ताकद असली पाहिजे. अनेकांमध्ये ती नसती. अनेक जण एखादं अपयश आलं की राजकीय याच्यातनं बाजूला होतात किंवा अगदी म्हणजे एकदमच अलिप्त होऊन जातात. पण बाबांनी तसं केलं नाही. आज त्यांना जो वारसा आहे कैलासवासी जयवंतराव भोसल्यांचा, तो वारसा समाजसेवेचा आणि लोकांमध्ये काहीतरी चांगलं झालं पाहिजे आपल्या ह्याच्या ह्याचा प्रयत्न म्हणजे या कुटुंबाने नेहमी केला आहे. आणि म्हणूनच आज बाबांचं नेतृत्व वाढत चाललंय, मोठं होत चाललंय आणि ते अजून मोठं होणार आहे ह्याची नक्कीच मला पण खात्री आहे. आणि तरुण असल्यामुळं बाबांना भवितव्य जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये सुद्धा अतिशय चांगलं आहे हे पण या निमित्तानं मी सांगू इच्छितो. आणि आज त्यासाठी बाबांच्या आग्रहाखातर खरं म्हणजे मी इथं आलेलो आहे.
अ, राजे, आपल्या खात्यासंदर्भातला एक प्रश्न आहे. अ, सार्वजनिक बांधकाम विभागाकडे अ, निधी नाही अशा प्रकारची एक चर्चा सगळीकडे आहे. अ, नेमकी काय स्थिती आहे?
निधी नाही असं नाही, आत्ताच जे बजेट झालं त्यात तुम्ही बघितलं आज अठरा हजार कोटीची तरतूद ही सार्वजनिक बांधकाम विभागाला आपले राज्याचे वित्तमंत्री अजित दादा पवार यांनी करून दिली. आणि या माध्यमातनं सगळ्यात हे म्हणजे मागची जी काय प्रलंबित बिलं आहेत किंवा देयकं आहेत ती देण्याचं हे नियोजन त्या माध्यमातून आम्ही आता केलेलं आहे. मागे इलेक्शनचे वर्ष होतं, थोडी कामं देताना जास्त मंजुऱ्या दिल्या, त्यामुळे थोडं पेमेंट झालं. त्यानंतर थोडं लाडकी बहीण योजना पण राबवली गेली, त्याला पण थोडा निधी गेला, त्यामुळे थोडा ताण आला. पण असं काही निधीच नाही किंवा कामच होणार होत नाहीत किंवा होणार नाहीत किंवा जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना बिलच मिळणार नाहीत अशी काही परिस्थिती नाही. मी आपल्याला अगदी एक मनापासून खरं सांगतो की जोपर्यंत या महाराष्ट्राचं नेतृत्व देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे तोपर्यंत राज्याला ते काही कमी पडून देणार नाहीत, एवढं आम्हाला सगळ्यांना तर चांगलं माहिती.
अ, आज आज बाजार समितीच्या जागेसंदर्भात जो वादा वादाच्या संदर्भात जो झालेला तुमचा आणि उदयनराजेंचा, त्या संदर्भात आज कोर्टात अ, काही तडजोड झाले
बाबा
नाही, तडजोड नाही त्याचं.
समजे नेमकं
आज आम्हाला खरं म्हणजे आमची पूर्वीची एक केस होती सुरुची प्रकरणाची, त्या संदर्भात आम्हाला हजर व्हायचं होतं तिथं, त्यामुळे आम्ही सगळेजण हजर झालो.
बाबा सह्याद्रीची निवडणूक आहे कारखान्याची. जुन्या काळात तुम्ही कुणाला मदत केली, काय केली, ही चर्चा सध्या आहे. सध्या तुमची प्रत्यक्ष प्रत्यक्ष भूमिका काय आहे ही पण चर्चा आहे. तुमच्याकडनंच काय असेल ते उत्तर मिळावं.
हे बघा, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे भाऊसाहेब महाराज पूर्वी होते आणि शक्यतो आपण जिल्ह्यात एक थोडं हे ठेवलं की सहकारी संस्थेत कुणी कोणाच्या लक्ष घालायचं नाही, हे एक प्रथा सगळ्यांनी जिल्ह्यातल्या पाळलेली आहे. आणि तेच आमचं आहे. तर आमचा अजिंक्यतारा कारखाना आहे, सहकारी संस्था आहे, आमच्या पण निवडणुका पाच वर्षांत होतात, पण असं कधी कोणी एकामेकाच्या कारखान्यात संस्थेमध्ये लक्ष घातलं नाही. आता तिथले सभासद आणि ते काय असेल ते निर्णय संस्थेबद्दल जो हिताचा असेल तो सभासद घेतील, कारण शेवटी सभासदाच्या हातात सगळे, तुम्ही मी आपण सांगून काय तिथं होत नसतं, त्यामुळे सभासदच काय असेल तो निर्णय घेतील.
तुमच्या पालकमंत्रीपदाचा पहिला जोर जोरात होता, पण परत तो जोर उसरलेला दिसतोय आणि आता चर्चाही होत नाही त्या गोष्टीची.
बरोबर.
काय कारण आहे?
नाही, आता शंभूराजे तर पालकमंत्री आपले झाले, तर विषय तर तो संपलेलाच आहे.
नाही काय तुम तुमच्या नावाचा फोर्स जो पहिला होता तो कमी कशामुळे झाला?
नाही, कमी असं नाही, आज महायुतीचं सरकार आहे, तीन पक्षाचं सरकार आहे, शेवटी एकामेकाच्या विचारानं निर्णय घ्यायला लागतात आणि त्याप्रमाणे इथला निर्णय शिंदे साहेबांना इथलं पालकमंत्रीपद द्यायचं जिल्ह्याचं, हा निर्णय झाला, शंभूराजांना दिलं. शंभूराजे पूर्वी पण आपले पालकमंत्री होते, मला लातूरची जबाबदारी दिली आहे, मी पण तिकडं माझं काम चालू केलं. आणि असं काही त्याच्यामध्ये काही वाद किंवा हे नाही, जे निर्णय वर तिघांनी म्हणजे देवेंद्रजी, अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली ते आम्ही सगळ्यांनीच मान्य केले.
बाबा, शेवटचा प्रश्न, तुम्ही आज खवालेंचा प्रवेश घेताय, तुमच्या अवतीभोवती पण काम घेण्यासाठी किंवा सांगण्यासाठी काँग्रेसचे बरेच आसपास दिसतात कार्यकर्ते वगैरे, बरेच जण कामानिमित्त असतील. असं मग काँग्रेस तुम्ही म्हणजे सुपडा साफच करायला ठरवलंय का हळूहळू एक एक प्रवेश घ्यायचं ठरवलंय? काय नेमकं ठरवलं?
ह्या वर्षभरामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये जवळजवळ सगळे समाविष्ट होतील अशा पद्धतीची परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. तुम्ही एक विचार करा की जो प्रमुख नेता आहे, काँग्रेस पक्षाचा प्रमुख नेता जो आहे तो आता राष्ट्रवादीमध्ये जर का निघाला असेल अजितदादा गटामध्ये, तर मग काय अवस्था झाली आहे इथं. आणि त्यामुळे आता भाजपशिवाय भवितव्य इथं कार्यकर्त्यांना नाही, हे कार्यकर्त्यांच्या लक्षात आलेलं आहे. आणि शंकरराव भाऊंसारखा जर का प्रमुख नेता भारतीय जनता पार्टीमध्ये येत असेल तर तुम्ही त्याच्यावरून ओळखा की आता पुढं काय काय होणार आहे. म्हणजे आता हा प्रवेश झाल्यानंतर येणाऱ्या सहा महिन्यामध्ये अजून आम्ही दोन तीन वेळेला शिवेंद्र बाबांची वेळ घेऊ आणि राहिलेले जे सगळे लोक आहेत त्यांची वाट चुकली आहे, ते चुकीच्या ठिकाणी आहे, ते सगळे आम्ही आता भारतीय जनता पार्टीमध्ये घेऊन चांगल्या विचारानं भविष्यकाळामध्ये काम करण्याच्या बाबतीमधला आम्ही प्रयत्न करू.
कराड दक्षिणमध्ये उदय पाटील अजितदादा गटात प्रवेश करतील असा जे संकेत मिळाले, त्या दक्षिणच्या राजकारणाकडे तुम्ही आता इथनं पुढे कसं बघता?
आता भारतीय जनता पार्टीमय हा मतदारसंघ करण्याची जबाबदारी माझ्यावर लोकांनी सोपवलेली आहे. त्यामुळे हा मतदारसंघ आपण पूर्णपणे भगवा करण्याच्या बाबतीमधलं काम सुरू केलेलं आहे, त्याला यश मिळतंय. आणि त्यामुळे आता सगळेच लोक मित्रपक्षामध्ये असला तर शेवटी आमच्याबरोबरच काम करायला लागेल ना. आता काय, आता शिवेंद्र बाबांनी आता काय सांगितलं की महायुतीच्या सरकारमध्ये सगळ्यांनी एका विचारानं काम करायला लागतं. त्यामुळे आता जे मित्रपक्षात आहेत त्यांनी पण